सद्गुरू पै माऊली मातोश्री माई यांना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सत्श्रोते आपणा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आज आपल्या शिबिराची सांगता आहे आणि म्हणून सांगता म्हणजे परत पुढच्या शिबिरापर्यंत असलेला अभ्यास आहे, हे महत्त्वाचं लक्षण. सांगता म्हणजे संपलं, बस झालं, सुट्टी मिळाली असं नाही. इथून पुन्हा आपण तेवढ्याच उत्साहाने परत हे चैतन्य स्वरूपाचं स्मरण, सद्गुरू स्वरूपाचं स्मरण आपल्याकडे इतकं झालं पाहिजे की ते त्याच्यातून परिवर्तन होणं अभिप्रेत आहे. म्हणून प्रत्येकाकडे परिवर्तन होणारच, पण अभ्यास मात्र प्रत्येकाने केला. गॅरंटी आहे का असं तुम्ही विचारू शकता. बॉन्ड पेपर लिहून देऊ का तुम्हाला? प्रयत्न केला तर बॉन्ड पेपर लिहून देईल. प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे की ज्याने प्रयत्न केला त्यांना हे जे आपण अभ्यास करतो आहोत त्याचा बोध प्रत्येकाच्या अंतःकरणात प्रकट होणारच, कळलं ना. पण मनापासून प्रयत्न करायचा. प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतील हे परत लक्षात. दुसऱ्याचा अनुभव आपल्याला येत नाही असा विचार करायची गरज नाही. ज्याचा त्याचा अनुभव प्रत्येकाचा असतो. प्रगती प्रत्येकाची होते, अनुभव वेगळे वेगळे असतात. किंवा अनुभव येणार पण नाहीत, तुम्हाला अनुभवच येत नाही असे म्हणणारे लोक आहेत, पण प्रगती आहे असा तो एक भाग. म्हणजे अनुभव आणि प्रगती याचं काही इक्वेशन नाही आहे. काही ना लवकर अनुभव येतात, काही ना येत नाहीत, म्हणजे जे मधले अनुभव, पण शेवटचा जो अनुभव आहे तो सगळ्यांना सारखाच असतो. स्वरूपसिद्धीचा म्हणजे अनुसंधानाचा. आपला हेतू हाच ठेवायचा की आपल्याला अखंड स्मरण व्हायला हवं. म्हणजे मनात हा विचार प्रत्येकाचा असला पाहिजे की हे अनुसंधान असलं पाहिजे, नुसतं स्मरण उपयोगाचं नाही. म्हणजे आता थोडं झाल्यानंतर पण विसरलो, ही अभ्यासाच्या वेळेला ही गोष्ट प्रत्येकाच्या जीवनात अनुभवता येईल. प्रत्येकाला कधी आठवतं कधी आठवत नाही, पण एकदा ते सहज स्मरण सुरू झालं की मग ते सहजच असतं आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपली जीवनाची सुरुवात झाली असा त्याचा खरा अर्थ. म्हणजे महाराज नेहमी म्हणायचे की आत्मज्ञान झाल्यानंतर जीवनाची सुरुवात आहे. तिथपर्यंत आपण काय म्हणायचं, पण ते होणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आपला हा सगळा प्रत्येकाचा प्रयत्न. तीव्र इच्छा ज्याच्याकडे अधिक आहे, अधिक जो अभ्यासासाठी प्रयत्न करेल त्याला ते अधिक अधिक लवकर अवगत होईल, हे तितकंच खरं. पण हे होत असताना अहंकार कधी पण तुमच्याकडे प्रकट होऊ शकतो, इथे सावध राहा.
बऱ्याच वेळेला कसं व्हायचं, सद्गुरू साधना दिल्यानंतर बरेच साधक बाहेर जाऊन मला साधना मिळाली की मग साधना मिळालेला कोणतरी मोठा आहे असा एक भाव तिथे निर्माण व्हायचा आणि त्यामुळे ज्यांना साधना नाही मिळाले ते नाराज व्हायचे. आणि बरं, ज्यांना साधना नाही मिळाली, ज्याला साधना मिळाली तो स्वतःला आणखीन काहीतरी मोठा स्वतःला समजायचा आणि तिथं अहंकार वाढायचा. व्हायची गोष्ट की दिव्य साधना अनुभवल्यानंतर साधक नम्र झाला पाहिजे, सर्वांना समजून घेणारा झाला पाहिजे, ज्याला दिव्य साधना अवगत होते त्याच्या बाबतीत. पण नुसतं शब्दज्ञान कळलं म्हणजे ते होत नाही, हे परत लक्षात. शब्दज्ञान वेगळं आणि आचरणात येणं वेगळं. आपण ऐकून ऐकून सद्गुरूंची इतकी प्रबोधनं ऐकून ऐकून आपल्याकडे शब्दज्ञान भरपूर गोळा झालेला आहे, त्याबद्दल काही शंका नाही आहे ना, इतकी वर्ष सद्गुरूंनी प्रबोधनं दिलेली आहेत. पण ते शब्दज्ञान अहंकाराला कारणीभूत ठरतं. शब्दज्ञाने घात केला, तुकाराम महाराज म्हणे की ते शब्दज्ञानाने घात करतं. शब्दज्ञानाने आपली प्रगती व्हायला पाहिजे खरी, की हे ज्ञानातून ते आचरणात आणण्याचा प्रयत्न आपल्याकडनं झाला पाहिजे प्रत्येक साधक. आता हे प्रत्येकाकडे आचरणात आलं पाहिजे म्हणजे परत काय, असं एक एक प्रश्न आपल्याला की आचरण आपण नेहमी सगळं जीवन जगायचं की अगदी स्पेशल म्हणून काहीतरी वेगळं पाहायचं, तसं काही नाही. जे नॉर्मल आहे तसेच रोजची भाकरी खात असं भाकरीच खा, तिथे परत काही नवीन काहीतरी खाल्लं पाहिजे असं नाही. इथे सर्वांप्रती आपलेपणा आपल्याकडे किती आतून येतोय ह्याचा अभ्यास करा. प्रत्येकाकडे पाहिलं की तो आपला आहे असं जे तुम्हाला वाटेल त्यावेळेला खऱ्या अर्थाने प्रगती होते सर्वांकडे. म्हणजे असं नाही अमुकाकडे वाटतं आणि अमुकाकडे वाटत नाही असं. प्रत्येकाच्या ठिकाणी पाहताना ती ईश्वरी शक्तीच आहे हा जर भाव आपल्याकडे येईल त्या प्रत्येकाचा बद्दल आपलेपणा आपल्याकडे सहज होतो. म्हणून ईश्वरत्वाचा भाव प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या ठिकाणी पाहिल्यानंतर ती ईश्वरी शक्तीच आहे हा बोध आपल्याकडे सहज आला पाहिजे. सुरुवातीला आपण ते जाणीवपूर्वक धरायचा असतो, कारण तो अभ्यास आहे, कारण तो जाणीवपूर्वक करावा लागेल. पण हे ज्ञान कळल्यानंतर ह्या ज्ञानाचं परिणाम काय, या ज्ञानाचा परिणाम तुम्ही इथून निघताना सगळीकडे पाहताना हे चैतन्य स्वरूपच आहे. म्हणून आपण जे म्हटलं ना, आहे ते चैतन्य, जाणतं ते चैतन्य, दिसते ते चैतन्य आणि सर्व सर्जन, हा बोध आहे. हा बोध आपल्याकडे सतत असला की सर्वत्र चैतन्यच आहे, सर्वत्र ईश्वरच आहे, सर्वत्र दिव्यत्व आहे. व्यवहारात गेल्यानंतर इथे दिसणं वेगळं वेगळं दिसेल, पण मुळात तिथे ते तत्व आहे हे विसरायचं.
काही लोक तुमच्याशी चांगली वागतील, काही लोक वेडेवाकड्यासारखे वागतील, तुम्ही मात्र लक्षात काय ठेवायचं? चैतन्य. तिथे त्या वागण्याप्रमाणे आपण चांगले वागू, वागण्याप्रमाणे वाईट वागू हे गरज नाही. आपल्याकडनं ते प्रत्येकाचं भलंच व्हावं हा विचार सतत असला पाहिजे. म्हणजे परिवर्तन कुठे येईल ते मी सांगतो. म्हणजे हे जाणीवपूर्वक इथे लक्ष ठेवा, सर्वांचं भलं होते, सर्वांचं भलं होते, हा विचार आहे तो तिथे सतत असला पाहिजे. प्रपंचात अनेक असे प्रश्न असतील, ते सोडवायचे कसे असा प्रश्न पडतो. व्यवहाराचे प्रश्न असतात, कधी जवळच्या लोकांचे संबंध कसे असतात, चांगले वाईट त्याचे असतात. तिथे चांगलंच होणार आणि सद्गुरू कृपेने चांगलंच होऊ दे सर्वांचं, हा बोध सतत असला पाहिजे. त्या प्रॉब्लेममध्ये गुंतायचा नाही, तो फक्त प्रॉब्लेम बाहेरून पाहायचा. जसं दुसऱ्यांचे प्रॉब्लेम आपण पाहतो ना, तसेच हे दुसऱ्यांचे आपले प्रॉब्लेम नाही, कारण आपण कोण आहोत? आपण जाणीव आहोत. त्या जाणीवेला कसले प्रॉब्लेम नसतात. महत्वाचं लक्षात ठेवा, जाणीवेला कसले प्रॉब्लेम नाही, जाणीवेला मानपान नाहीये. जाणीव ही शुद्ध जाणीव ही सतत समाधानी असते आणि शांत असते. आणि ते शांत राहून आपल्याला हे सगळं पाहायचं, तिथे दृष्टाभाव असतो. इन्व्हॉल्व न होता पाहणं, पण इन्व्हॉल्व नाही झालं तरी समोरच्याचं भलं झालं पाहिजे हा भाव मात्र तिथे परत असला पाहिजे. दोन्ही बाजूने आपल्याला पाहता आलं. म्हणून प्रॅक्टिकल जीवन जगायचं आहे. नुसतं आपल्याला कळलं आणि आपण बरंच काय माहिती आहे नाही, याच्यातून परिवर्तन झालं पाहिजे. परिवर्तन हे आपल्या आचरणात झालं तर हे ज्ञान आपल्याला फळतंय, प्रत्येक साधकाने लक्षात ठेवायचं. म्हणून ज्ञानाचा अहंकार होता कामा नये. ह्या ज्ञानाने आपण अधिक नम्र झालं पाहिजे, की अधिक आपण व्यापक झालं पाहिजे, अधिक आपण सर्वांशी आपले संबंध हे मनापासून सर्वांच्या भलेपणाच्या विचाराचे असले पाहिजे. कोणी असो, काही असो, तिथे हा आदर्शवाद नाही आहे, हा समतावाद आहे. तिथे सर्वत्र समत्वाने कसं पाहायचं, तर सर्वत्र ईश्वरत्व आहे हेच पाहता आलं पाहिजे. तिथे वेगळे वेगळी काही रूपं दिसेल, काही दिसेल, पण ती ईश्वर, मुळात तिथे ईश्वरी शक्ती आहे याबद्दल आपल्याला शंका येता कामा. आपण अभ्यास करतो आहोत का आपल्याला सद्गुरूंकडे ज्ञान मिळालं आहे, समोरच्याला कदाचित मिळालेलं असेल नसेल, त्याच्या आचरणात येत नसेल, ते त्याचं प्रारब्ध म्हणायचं आणि त्याचं भलं होऊ दे म्हणायचं मनातून, कारण तिथे करुणाच असली पाहिजे आपल्याला. ज्याला एखादा माणूस किंवा एखादा साधक जर वेडावाकडा वागत असेल तर आपण काय म्हणायचं, देवाचं भलं कर. त्याच्याबद्दल आपल्याला खरोखर मनापासून करुणा आली पाहिजे की याला याचं भलं झालंच पाहिजे, याला ते कळलं पाहिजे की आपण चुकतो आहोत, तिथे सुधारायचं, हे कळलं पाहिजे. त्याला तो असा का वागतो हा नाही प्रश्न, आपल्याला उलटा प्रश्न असतो, या लोकांना एवढं ज्ञान म्हणून असे कसे वागतात असा प्रश्न येतो ना. तिथे करुणा आली पाहिजे, अरे ह्यानी चांगलं कसं वागावं ह्यासाठी तर आपण परमेश्वराकडे प्रार्थनाच करायची. आणि म्हणून इथे समत्वाने पाहणं आणि प्रत्येकाला जितकं आपल्याकडनं सांभाळतं तेवढं सांभाळणं, खूप सांभाळलं पाहिजे असं नाही, पण प्रत्येकाच्या भल्याचं आणि प्रत्येकाशी आपलेपणाचं हे आत्ता आपल्याला जोडता आलं पाहिजे. आपण ईश्वर, ते समोर ईश्वर, हा बोध सतत असतो. ही जाणीव समोर जाणीव. त्यामुळे प्रत्येकाचं कोट कल्याण व्हावं, भलं व्हावं हा बोध असला. आता हे अखंड स्मरणात राहण्यासाठी काय केलं पाहिजे, तर सद्गुरू तम नमामि धून आहे ती आपल्या मनात घोळवत राहिली पाहिजे सतत. की सद्गुरू तत्वाचं स्मरण जितकं होत जाईल तितकं आपला स्वभाव हळूहळू बदलत जाईल ना. स्वभाव पटकन बदलत नाही ना, म्हणतात जी त्याची खोड मेल्याशिवाय जात नाही असं म्हणतात. पण जीवनविद्या म्हणते जी त्याची खोड बदलू शकते जर त्याने ठरवली तर, दुसऱ्याने सांगून नाही बदलत, ज्याचं त्याने बदलायचं असतं. मला हे बदलायला पाहिजे, हा माझा दुर्गुण आहे, हे जेव्हा मला कळत असेल तर मी बदललं पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न केले पाहिजे, त्यासाठी पाहिजे सद्गुरूंना विचारलं पाहिजे, नाही जमत तर विचारा. त्याच्यातून प्रयत्नातून हे बदलतं. सवय दुसऱ्याने सांगून सुटत नाही, ज्याची त्यालाच सवय सोडावी लागते. ज्याला एखाद्या पटकन रागाने बोलायची सवय, त्याला तुम्ही काय बदलणार, पण त्याला कळणार आहे मी बोलतोय चुकीचं आहे, त्याच्यातून तो स्वतःकडे लक्ष देईल तेव्हा तुमचा राग आपोआप कमी होतो. बघा, एकदा आपण उगीच रागावतोय उगीच रागावतोय कळायला लागलं की राग आपोआप कमी व्हायला लागतो. तिथे लक्ष आपोआप यायला लागतं की अरे राग येतोय राग येतोय असं वाटलं की तिथे आपण शांत कसं राहायचं हा प्रयत्न करतो. तरी पण कधी कधी सुटतं, <laughs> लगाम सुटतो म्हणतात ना, तसं सुटतो. त्यावेळेला कधी कधी जातं, मग फार वाईट वाटतं, अरे एवढं करून आपलं फुकट गेलं. म्हणून खड्ड्यात पडून पाय दुखल्यानंतर रडण्यापेक्षा पडू नये तिथे सावध राहायचं, कळलं ना. त्यामुळे जीवनामध्ये आपण परत जेव्हा आता सर्वांशी संबंध, परत प्रपंचामध्ये जाणार, परत आपापले व्यवहार, आपली कामं सगळी करायची, ती कोणत्याच सुटता येणार नाही, सोडता येणार नाही तुम्हाला.
आपल्या जबाबदाऱ्या आहेत त्या सगळ्या सांभाळायच्या आहेत. पण इथे परमेश्वरी कृपा आहे की परमेश्वराच्या कृपेने सगळं चाललं आहे की सद्गुरूंच्या कृपेने सगळं चाललेलं आहे, हे सगळं ईश्वरी शक्तीचं कार्य आहे, हा बोध लक्षात घ्यायचा. ते सगळं कार्य आहे ईश्वरी शक्तीचं, म्हणजे परमेश्वरी शक्तीचं किंवा चैतन्य शक्तीचं कार्य, ते सद्गुरू स्वरूपाचं कार्य चाललं. सद्गुरूंना आपण साथ दिल्यानंतर आपल्याला त्यांच्याकडनं प्रतिसाद मिळतोच. हा जर आपल्याकडे श्रद्धा असेल तर तो प्रतिसाद मिळायला लागतो. श्रद्धा पाहिजे. श्रद्धेने हे सगळं जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी बदलतात म्हणतो आपण, ती श्रद्धा तिथे मनापासून असलेली श्रद्धा, आणि त्या श्रद्धेतून जेव्हा आपल्याला आपले प्रपंचातले पण प्रॉब्लेम सुटणारच, पण त्याचबरोबर आपली स्वतःची सुधारणा होणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. प्रपंचातले प्रॉब्लेम हे प्रोत्साहित करण्यासाठी सुटावेत, पण स्वतःला आपल्याला सुधारायचं आहे, हे सतत सहज स्मरणातून जीवन जगायचं आहे, इथे आपला निश्चय झाला पाहिजे. शेवटी मला काय मिळवायचं आहे? अनुसंधान. अनुसंधान काय, की हे चैतन्य स्वरूपाचं जीवन चाललं आहे, हे सतत स्मरणात राहिलं पाहिजे. आणि हे जेव्हा स्मरणात राहील तेव्हा आपली खऱ्या अर्थाने प्रगती होणार. म्हणून हे सतत स्मरण, म्हणून आतापर्यंत आपण ज्यांना प्रत्येकाला कोणती तरी एक साधना आवडते, काही साधना जमत नाही होतं, जी आवडते ती करा. जिथे सतत स्मरणातून आपल्या ठिकाणी आपलं लक्ष लागायला लागतं ती साधना सर्वात आपली जवळची असते, ते समजायचं. कोणाला जे आवडेल ते त्यांनी करावं, हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे असा काही आग्रह नाही. स्मरण सुधारलं पाहिजे हे लक्षात ठेवा. मी आणि माझं जे आहे ते स्मरण सुधारणं सर्वात महत्त्वाचं. बाकीचं सगळं सुधारणं, स्मरण सुधारलं नाही तर सगळं फुकट गेलं, कळलं नाही. तिथे आपल्याला स्वतःचं स्मरण सुधारायचं आहे. हे सगळं जीवन चैतन्य स्वरूपाचं आहे, ते लक्षात घेण्यासाठी सद्गुरू भक्ती सतत असली पाहिजे. आणि त्या भक्तीतून आपल्याला सगळं स्मरणात राहणं आणि त्या भक्तीतून सगळं जीवन जगणं. नुसतं 15 मिनिटं 1 तास केलं म्हणजे झालं नाही, 24 तास. आता पटकन 24 नाही होणार नाही, पण 2 तास 3 तास वाढता वाढता जागृतीमधले 16 तास मिळाले तरी भरपूर झाले. झोपेत काय होतं ते होईल आपोआप, पण एकदा 16 तासात व्हायला लागलं की झोपेचे 8 तास पण ते आपोआप व्हायला लागतात. म्हणून स्मरण किती झालं पाहिजे? 24 तास. ते होतं का बघा, ते 24 तास असेल तर तुम्हाला आपोआप ते अनुसंधान सुरू झालं. हा तसा आहे. लोकांनी आपलं कौतुक केलं पाहिजे ही अपेक्षा अजिबात येता कामा नाही. आपल्याला हा एक आपला स्वभाव आहे, लोकांनी आपलं कौतुक करावं ही आतून प्रेरणा असते.
साहजिक आहे, त्यात काय मोठं वाईट नाही आहे. पण कौतुक नाही झालं तर वाईट वाटतं, राग येतो ना, ते असू नये, कळलं ना. कौतुक आलं आहे, सहज प्रेरणा आली, हरकत नाही. पण तो आग्रह असता का म्हणा की आपण एवढं केलं नाही, हा कौतुकच करत नाही, असं वाटतं ना कधी कधी आपल्याला की जीवनविद्येतल्या बऱ्याच साधकांचं आम्ही एवढं करतो, आमचं कौतुकच नाही कोण करत, असं बऱ्याच लोकांचा समाज असतो. पण इथे अहंकार येतो, हा त्याचा अर्थ की कोणीतरी कौतुक केलं तर अहंकार येतो. म्हणून तिथे शांत राहायचं. कोणी कौतुक केलं की लगेच सद्गुरूंचं स्मरण करावं की सगळं सद्गुरूंचं आहे, सद्गुरूंचं आहे. हा बोध तिथे आला की अहंकारापासून आपण स्वतःला वाचवू शकू. बोलायची गरज नाही परत सद्गुरू कृपा आहे असं बोलू नका, मनात धरा सद्गुरू कृपा आहे. मनात स्वतःला सांगा सद्गुरू कृपा आहे, त्याच्यामुळे सगळं होत आहे, ते सद्गुरूंचं आहे, ते तुझं नाही आहे. म्हणजे माझं माझं जे वाटतं ते तिथे येता कामा नाही. म्हणजे ते कौतुकाचं कौतुक डोक्यात भरत नाही. शब्दज्ञानाचा अभिमान बाळगायचा नाही. त्या ज्ञानातून आपलं आचरण बदललं की नाही बदललं ते लक्षात, ते बदललं तर ते शब्दज्ञान महत्वाचं आहे, नाहीतर ते शब्दज्ञान परत बोलाचा भात आणि बोलाची कढी होऊन जाईल. म्हणून इथला प्रत्येक साधक नम्र झाला पाहिजे, कृतज्ञ असला पाहिजे, सद्गुरू स्मरणात असला पाहिजे, सर्वांच्या भल्याच्या चिंतनात असला पाहिजे, ज्यांना ज्यांना भेटेल त्यांना आनंद देणारा असेल. तेव्हा तुम्हाला ह्या पाच गोष्टी जर एकत्र आल्या तर कुठेतरी प्रगती होते आहे, हा बोध लक्षात. प्रपंचातल्या सगळ्या चांगल्या गोष्टी मिळाल्या म्हणजे काहीतरी भरपूर मिळालं असा विचार. प्रपंचात मिळालं तर लगेच कृतज्ञ व्हा, बाबा परमेश्वर तुझ्या कृपेने झालं. तिथे कर्तृत्वाचा मद नको आणि कसलाच मोठा अभिमान नको. हे सगळं परमेश्वर कृपेने चाललेलं आहे. हाच बोध तिथे असेल तर आपण नम्र असतो, कृतज्ञ असतो. आणि नम्रता आणि कृतज्ञता ह्या परमार्थामधल्या वाटचालीतले दोन चांगले सहाय्यक आहेत आपल्यासाठी. आपल्याकडे जर कृतज्ञता असेल आणि नम्रता असेल ते दोघं आपल्याला व्यवस्थित सांभाळून घेऊन जाऊ शकतात. आणि म्हणून हे सगळं आपल्या प्रत्येकाकडे व्हायला पाहिजे हा विचार करा. कळलं म्हणजे वळलं नाही. कळलं ही पहिली पायरी आहे वळण्यासाठी, मधला मोठा गॅप आहे म्हणजे आचरण देण्यासाठी. तो आपल्या प्रयत्नाचा भाग आहे, तो आपल्या कर्माचा भाग आहे. तो कर्म आपण त्या पद्धतीने करायला लागलो की ते वळणार. पण कळतं आणि ते थांबतो आणि वळत नाही म्हणून वाट बघतो तिथे वळणार नाही, परिणाम तसा मिळणार नाही. परिणाम मिळण्यासाठी त्या ज्ञानाच्या अधिष्ठानावर आपलं प्रत्येक कर्म झालं पाहिजे, हा बोध आपल्याकडे सतत असला पाहिजे. म्हणून किती सावध राहायचं हा बोध आहे बघा. त्याच्यातून आपण जास्तीत जास्त सावध राहायला लागू तर ज्ञानाचा उपयोग आहे. बेसावध झालं तर अहंकार वाटच बघतोय कधी तुम्ही त्याच्या जवळ येत आहे, तो जवळ, तुम्ही त्याच्या जवळ नाही गेला तर तो येऊन चिकटतो, कळलं नाही, तो लांब जातच नाही. म्हणून हे सगळं आपल्या मनाशी संबंधित असलेल्या गोष्टी असल्यामुळे इथे खूप सावध व्हावं लागतं आणि सावधानतेतूनच आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या.